सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज SHIVNERI MAJHA, ज्यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी SHIVNERI MAJHA या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ते जास्त दिवस झाले नाहीत, मला 1.5-2 महिने झाले, परंतु मी आल्यापासून या 15 दिवसात पाहतो, मागच्या शुक्रवारीसुद्धा 2 लोकांना जखमी केलं. त्याच्या आधी एका व्यक्तीला, ह्या ताई होत्या, हे दादा होते. मी हे यायच्या आधी मी त्या हॉस्पिटलला होतो. इवन यांना लससाठी मी गाडी उपलब्ध केली, ते झालं. आता राहिला विषय, माझ्या अंदाजाने तो बिबट्या जो आहे याच्या आधी काही ते पिंजरे लावले गेले असतील तिथे मी यायच्या आधी, मला साधारण माझ्या माहितीनुसार, अनुभवानुसार बोलतो मी, की तिथे बाबा एखादी मादी असेल ती पकडली गेली असेल, त्यामुळे तो नर जो आहे तो ॲग्रेसिव्ह झाला आहे. तर आता मी तुम्हाला याची ग्वाही देतो की मी आज कोणत्या परिस्थितीत मी तिथं पिंजरे लावतो. आणि इव्हन जेव्हा मागे ही घटना घडली त्या दुसऱ्या दिवशी पण मी गेलो होतो, पिंजरे लावली. आम्ही कोंबड्या ठेवतो, कोंबड्या चोरीला नेतात, ठीक आहे, त्याला तुमचं म्हणणं आहे की टाळा लावा, टाळाही लावतो. आता मी प्रॉपर बकरू मी तिथं ठेवतो आणि हा पिंजरा मी सकाळपर्यंत पिंजऱ्यात तो जेरबंद करतो, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि राहिला विषय शेतकरी वर्ग जो काम करतोय आपला शेतामध्ये, त्यावेळेस मला तुम्ही सांगा, बिलकुल सांगावं की साहेब इथं आम्हाला आता ऊसतोडीचं काम आहे, ऊसतोड कामगार आलेले आहेत, तर त्यावेळेस मी माझा स्टाफ, काही कर्मचारी मी गाडी तिथे पाठवेल, जेणेकरून ते थोडं प्रोटेक्ट होईल. कळलं का? एवढं मी सांगू शकतो.
सर, लोकांचं म्हणणं असं आहे, तुम्ही पिंजरा लावता, त्याच्यामध्ये भक्ष्य ठेवत नाही, शेतकऱ्यांना ठेवायला सांगता. सातपुते साहेब सांगतायत का ते ठेवणारे आम्ही, म्हणजे वन खातं. मी अशी ड्युएल भूमिका कशी?
बरं, ह्यापुढे ड्युएल भूमिका झाली, मी काय बोलतो, माणूस आहे, चुकत असेल, काही आमच्या कर्मचाऱ्याकडून बोललं गेलं असेल की बाबा हे बकरू ठेवून दे, कोंबडे ठेवून दे, पण ह्यापुढे हे असं होणार नाही. मी माझ्या कर्मचाऱ्यांना, आणि असं झालंच तर बिलकुल मला 0 मिनिटात फोन करणे किंवा सांगणे असा प्रकार आहे, त्या कर्मचाऱ्यावर कारवाई मी करेन. मग तो कर्मचारी काय कामाचा?
हा, बकरू ठेवा तिथे, कोंबडी बिंबडी चालणार नाही.
नाही नाही, ऐकून घ्या, बकरू ठेवू काही विषय नाही, परंतु ह्यापुढे जर असं काही झालं तर मला तात्काळ कळू नये. पण आता याचा पुढचा आपला एकच पर्याय आहे. मला सकाळी बऱ्याच लोकांचे फोन आले, मी त्यांना हे सांगितलं, आता प्रथम आपल्याला तिथं उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. आंदोलन छेडलं पाहिजे, केलं पाहिजे, त्याशिवाय शासनालाही कळणार नाही की लोकांच्या अडचणी. आम्ही एक अधिकारी कर्मचारी म्हणून आम्ही शासनाकडे तुमचं हे निवेदन आम्ही मांडूच आणि जे तुमच्या जे काही गोष्टी ते आम्ही मांडूच. त्यातनं शासनाने काय देते, शेवटी आम्ही एक लोकसेवक आहोत, आम्ही शासनाच्या हाताखाली काम करतो, आम्ही जे सांगेल तेवढंच आम्हाला करायला लागणार.
परंतु आजचं आंदोलन जे झालं त्यात मला आनंद वाटतो की तुम्ही लोकांनी चार गोष्टी सांगितल्या आणि त्या मला पटल्या. त्या मी शासनाकडे मी 100% माझ्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी कळवेल.
नाही नाही, दुसरी आमची अशी मागणी आहे का ज्या ज्या आतापर्यंत ज्या घटना घडल्या त्या त्या स्पॉटवरतीच घडलेल्या आहेत,
बोला. हम्म हम्म
एकच जागा आहे.
त्याच ठिकाणी घडलेल्या आहेत, दुसरीकडे काय घडत नाही. तेवढ्याच वेळात त्या जागेमध्ये आणि त्या टायमिंग मध्ये घडल्या जातात.
हो,
संध्याकाळी 7:30-8 वाजेपर्यंत.
संध्याकाळी 6 आणि रात्री 9, हा बस एवढ्या वेळातच घडतात.
7:30 ते 8च
तर त्या वेळेला नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, वाणी साहेब, वाणी साहेब, वाणी साहेब,
सर, पकडलेला बिबट्या आपण माणिकडोहला नेला असं सांगतो, प्रत्यक्षात तो कुठे सोडतो हे सगळ्यांना माहिती आहे. कायमस्वरूपी उपाययोजना होणार आहे का?
आहेत. आणि याच्या मागचे मी जरी पकडलेले बिबटे हे मी माणिकडोहलाच शिफ्ट केलेले आहेत आणि माणिकडोहलाच शिफ्ट करतो. याच्या पुढच्या उपाययोजनेचा असं आहे की केंद्राकडे प्रस्ताव मांडलेला आहे की जेणेकरून इथं हे बिबटे पकडणे हाच पर्याय नाही, इथले बिबटे हे शिफ्ट झाले पाहिजे कुठेतरी सेंच्युरी एरिया, अभयारण्य एरिया, जिथं लोकवस्ती नाही आहे 40-50 किलोमीटरवर, त्या ठिकाणी आपण हे सोडू शकतो. कारण की सेंच्युरी आणि अभयारण्य एरियामध्ये लोकांचं डिस्टर्बन्स नसतं, त्यामुळे त्यांना पाणी मिळते, तिथं भक्ष्य त्यांना चांगल्या प्रकारे उपलब्ध. आपल्या इथं काय झालं आहे की इथं आपल्या इथं भक्ष्य जंगलामध्ये भक्ष्य नाही, परंतु हे जिकडे तिकडे ऊस असल्यामुळे ऊसामध्ये त्यांना सहज भक्ष्य मिळतं. ऊसाला पाणी सोडतो आपण, जागेवर पाणी मिळतं, त्यामुळे त्याला ते वातावरण त्याला सूट झालेलं आहे. तर यापुढे आपण आम्ही शासन स्तरावरती आम्ही हे केलेलं आहे की जेणेकरून निर्णय असा घेणार आहेत ते की सदरचे हे बिबटे आपण शिफ्ट करण्यात येतील.
पण सर, इथून तुम्ही जेव्हा एक बिबट्या पकडून नेता ना, त्याची जागा दुसरे चार बिबटे घेतात, मग ते कुठून येतात काय?
काही ही कल्पना मला पण आहे, ही कुठून येतात म्हणजे कसं माहिती आहे का, संख्या वाढलेली आहे. बिबट म्हणा की वाघ म्हणा, एकानी जागा सोडली तर दुसरी जागा घेणारच.
कारण आमचे बारकाली पोरं आहे ना, सकाळी शाळेत येतात, संध्याकाळी जातात, त्यांना पण.
काही मान्य आहे मला. मी त्या दिवशी ज्या दिवशी मला कळलं त्या दिवशी हेच होते अवसरे, मी पिंजऱ्याजवळच होतो आणि ते पिंजरा प्रॉपर लावला. त्याच्यानंतर गाडगे महाराज जी आपली शाळा आहे त्या शाळेमध्ये गेलो, तिथं ती वसतिगृहाची विद्यार्थिनी राहतात, त्या साईडने बिबट येतो.
माझ्या काय
तर मी त्यांना सोलर, मी तर अशी विनंती करतो, तिथं 3 शाळा आहेत, 3 मुख्याध्यापक बसत असतील तर त्यांनी सोलर कंपनीसाठी 25-30 हजार रुपये खर्च करायला हरकत नाही, कारण की सिक्युअर त्या मुलांसाठीच होणार आहे.
अहो, शासन काय करतं? आम्ही खर्च करायचा ते. तुम्हाला काय नुसतं पगार देतं का?
आम्ही लाभार्थ्यांना मी नाही नाही
नाही ना, तुम्ही सांगता ते शाळेने खर्च करायला पाहिजे, शेतकऱ्यांनी खर्च करायला पाहिजे, मेंढर शेतकऱ्यांनी ठेवायचं, खर्च
अहो, ज्याची ऐपत नाही तो कसं काय भरणार आहे?
एक एक
शाळेने करायचा.
ज्याची ऐपत आहे तो भरू शकतो, ज्याची ऐपत नाही तो कसा भरेल?
मग प्रशासन काय करतंय?
एक मिनिट आहे, एक मिनिट.
हा, काय करणार?
आम्ही आता सध्या स्थितीला सोलर कुंपण वाटतोय लाभार्थ्यांसाठी. त्यात अशी शासनाची स्कीम आहे, 25% रक्कम त्या लाभार्थ्यांनी द्यावेत आणि 75% सदरचा लाभार्थी.
अहो, पण ज्याची ऐपत नाही तो ते 25% भरणार कसा साहेब, मला सांगा.
मी काय बोलतोय, ऐपत नाही असं बोलत नाही.
आणि ज्याची ऐपत आहे तो कार मध्ये फिरतो, बंगला आहे, कंपाऊंड आहे, सुरक्षित आहे, त्याची ऐपत आहे तशी राहण्याची. गोरगरिबाचं काय?
मग ह्या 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 तुमच्या गोष्टी आम्ही शासनाकडे मांडतो ना.
म्हणजे तुमची मागणी असं मोफत करावं, मागणी मोफत करावं.
हो, मोफत, गोरगरिबाला तरी मोफत करावं.
हा, मग तुम्ही लाभार्थी
शासनाने केलं पाहिजे,
ज्याची ऐपत नाही त्याला शासनाने हा प्रोजेक्ट मोफत द्यावा.
बिलकुल आम्ही
आणि दुसरी गोष्ट, जसा वाघ बिबट्या विहिरीत पडतो, मग तुम्ही त्या ठिकाणी रेस्क्यू करताना त्याला वाचवण्यासाठी, मग जो ज्या ठिकाणी हल्ला घडतो त्या ठिकाणचा बिबट्या जोपर्यंत तुम्ही पकडत नाही अशा पद्धतीचा रेस्क्यू त्या ठिकाणी करा.
मी तुम्हाला मगाशी बोललो, आता बोलतो, मी ग्वाही देतो, जोपर्यंत तो बिबट मी जेरबंद करत नाही तोपर्यंत मी ही जागा सोडणार नाही.
आणि नाही, दुसरी एक मागणी साहेब अशी का संध्याकाळी 6 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत, 6, 7, 8, 8, 9 वाजेपर्यंत तुमची फॉरेस्टची गाडी आणि 2 तुमचे कर्मचारी
100% त्यावेळेस माझे कर्मचारी आणि गाडी राहील.
दररोज त्या ठिकाणी उपलब्ध पाहिजे संध्याकाळच्या त्या वेळेमध्ये.
आणि त्याच्या पलीकडं कर्मचारी बदली होऊन जातात. समजा आमच्याकडे कर्मचाऱ्याचा नंबर आहे किंवा तुमचा आहे, तुम्ही बदली होऊन गेले, असा हेल्पलाईन नंबर ठेवा, तो कायमस्वरूपीचा असेल आणि कुणी पण त्या नंबरवरती फोन लावला तर तो नंबर उचलला गेला पाहिजे.
बरोबर आहे. मी काय बोलतोय
नाही तर काय होतंय, फोन उचलला जात नाही, तुम्ही लोक बदलून जाता, आम्ही त्या नंबरवरती फोन करतो, मग कोण नवीन अधिकारी आलाय त्याचा नंबर आम्हाला मिळतो, तोपर्यंत इकडे आमचे बेहाल होऊन जातात.
दादा, हे तुमचं म्हणणं 100% खरं आहे, यात माझं दुमत नाहीये. आता आम्ही काही पॉम्पलेट असे छापलेत, नगरजोडी बेस कॅम्प आहे, आळे बेस कॅम्प आहे. बेस कॅम्पला आमचे 8-8 मुलं ठेवलेले आहेत आणि आता त्या बेस कॅम्पच्या माध्यमातून आम्ही काय करतोय, हे पॉम्पलेट आता 2-3 दिवसात माझ्याकडे येणार आहेत. प्रत्येक गावोगावी पॉम्पलेट लावणार, त्या पॉम्पलेटवर ते प्रॉपर नंबर राहणार, ती सेवा ही 24 तास राहणार. आणि कोणी
लसीचं बघा ना, तेवढं लस आपल्या तालुक्यात कुठं उपलब्ध नाही.
लसेचा
काल त्या पेशंटला खाजगी दवाखान्यामध्ये लस
हल्ले जास्त इकडे लस उपलब्ध नाही ना इथं.
खाजगी दवाखान्यामध्ये नेलं
पूर्वी म्हणजे 12 वर्षांनी एकदा यायचं. आता वर्षाला पण 4-4 5-5 पिल्लं होते. आमच्या बाई इथे एवढे 7-8 दिवस
त्याची नसबंदी करून टाका साहेब तुम्ही. एवढे हल्ले होतात ना, तर लस उपलब्ध पाहिजे ना आपल्या तालुक्यात.
हे दादा आता काय बोलले, लसीबद्दल बोलले. लसीबद्दलचा पुढचा पर्याय मी हे सांगतो, मी आत्ताच वरिष्ठांशी बोललो की एक तर लस काका बाबा 2 मिनिटं तुम्ही बोला.
लसीचं सांगा आम्हाला, लसीबद्दल.
लसीबद्दल असं आहे की लस ही माणिकडोहला उपलब्ध आहे, जुन्नर आणि एक जुन्नरमध्ये. तर त्या दिवशी लस उपलब्ध नसल्यामुळे आपण नारायणगावला नेला आणि असं झालं बॅड लक की नारायणगावला पण उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला प्रायव्हेटमध्ये घ्यायला लागली. परंतु ह्या पुढे लस 100% उपलब्ध होईल. ओतूरसाठी मी करतो, ओतूरच्या डॉक्टरांशी जे आहे त्यांच्याशी बोलतो. जो काही स्टॉक असेल लसीचा तो इथं आपल्याकडे आणून ठेवतो, म्हणजे जेणेकरून आपल्या लोकांची धावपळ नको व्हायला.
साहेब, आम्हाला कृतीत बदल हवा आहे.
टक्के करू. आजच मी त्या डॉक्टरांशी बोलतो आणि काही लसी आपल्या ग्रामीण रुग्णालयात आणून ठेवतो आणि त्यानुसार म्हणजे जेणेकरून लोकांना लांब जावं लागणार नाही, जुन्नर किंवा म्हणा नारायणगाव सारख्या ठिकाणी.
आणि भक्ष्य तुम्ही ठेवणार?
बघ, हे 100% आम्ही ठेवू. आणि
नागरिकांना काय आव्हान करा?
आणि माझं एक आव्हान आहे, ज्यांचे लोकांचे समजा सेपरेट शेतामध्ये घरं आहेत त्यांनी त्या solar light solar कंपनीची योजना जी आहे 25% रक्कम शासन देणार आणि 75% रक्कम शासन भरणार, 25% रक्कम लाभार्थी.
झटका मशीन
तर ती लोकांनी जर त्वरित आम्हाला याद्या दिल्या तर आता ह्या 2 दिवसात आमच्याकडे काही आलेले आहेत ते आम्ही वाटप करणार आहे.
पण मेन रोडला शासनातर्फे.